मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागला, सगळे आकडे आले, विश्लेषण झालं आणि कालपासून हीच चर्चा आहे की काहीतरी भयानक घडलंय. कारण निकाल लागल्यापासून जे विजय झाले त्यांच्या विजयाची चर्चा हे फार कमी आहे. मात्र जे हरले, जे पराभूत झाले, जी महाविकास आघाडी पराभूत झाली त्यांच्या पराभवाची चर्चा जास्त असून नेमकं हे का आणि कसं घडलं. सकाळी 8 वाजता मतदानाची त्या ठिकाणी मोजणी सुरू होते, 8:30 पर्यंत टपाली मतदानाची मोजणी होते, त्यावेळेस देखील चांगलं बॅटल सुरू असतं. 9 वाजेपर्यंत 130, 136, 138 अशी टफ फाईट सुरू असते आणि त्यावेळेस कुठेतरी असं वाटतं की जे ग्राउंडवर होतं तेच आकडे समोर दिसत आहेत आणि पुढच्या काही 5 मिनिटाच्या क्षणात हा ग्राफ इतका खाली आदळतो की महाविकास आघाडी ही 50च्याही खाली येते आणि ज्या sharad pawar यांनी 80च्या स्ट्राईक रेटनं खासदार निवडून आणले त्या sharad pawar यांचे आमदार तर कुठे 8, कुठे 9, कुठे 10च्या आसपास राहतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे की अजूनही पुढं आलेलं नाही आणि जी शंका व्यक्त होते की खूप काहीतरी भयानक घडलंय, खूप काहीतरी भानगड झाली आहे, गडबड झाली आहे, जी की पडद्याच्या आड आहे ती पुढं अजूनही आलेली नाही आणि भल्या भल्यांना ती अजून कळलेली सुद्धा नाही. तुम्ही विचार करा, 148 जागा लढवणारा भाजप 133 आमदार कसा काय निवडून आणू शकतो? आणि ही ज्या वेळेस की यावेळेस महाविकास आघाडीची थोडीशी लाट होती, म्हणजे 2014ला भाजपची भयानक लाट होती, त्या भयानक लाटेमध्ये सुद्धा भाजप 122 वर अडकला होता. 2019 मध्ये पुलवामा झाल्यानंतर सुद्धा भाजपची पूर्ण देशामध्ये लाट होती, तेव्हा सुद्धा युती असताना सुद्धा, उद्धव ठाकरे सोबत असताना सुद्धा त्यांची गाडी 105 वर अडकली होती. मात्र असं काय घडलं या 4-5 वर्षामध्ये किंवा या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर असं काय घडलं की 148 पैकी तब्बल 133 आमदार भाजपचे निवडून येतात? आणि हे खरंच खूप भयानक धक्कादायक आहे आणि विश्वास या अशा गोष्टीवर नेमका ठेवायचा तरी कसा? आणि त्यामुळे काल दिवसभर बऱ्याच मतदारांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला असेल, अरे मी तर महाविकास आघाडीला मतदान केलं, मी तर भाजपला मतदान केलं नव्हतं, माझं मतदान गेलं तरी कुठं? आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे ना की प्रत्येकाचा स्ट्राईक रेट हा 80च्या वर गेला. म्हणजे ज्या अजितदादांना एक खासदार निवडून आणता आणता की 9 आलं होतं, 3-4 महिन्यापूर्वीचाच विषय आहे, ते अजितदादा 50-55 जागा लढवून 41-42 आमदार निवडून आणतात. हे विश्वास ठेवण्यासारखं तरी आहे का? एकनाथ शिंदे 70-75 पैकी तब्बल 60च्या घरात आमदार निवडून आणतात. म्हणजे जणू काय एक असा फिक्स ठोकताळाच केला होता की तुमचे इतके येणार, तुमचे इतके येणार आणि माझे इतके येणार, असं म्हणजे एखादा साचा केला, त्यामध्ये एखादी वस्तू टाकले की लगेच प्रॉडक्ट बाहेर येतो, तशा प्रकारचं काहीतरी आधीच प्री प्लॅन केलं होतं का, अशी शंका आता समोर येते. आता बाकीच्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही झारखंडमध्ये त्या ठिकाणी जिंकलात, त्या ठिकाणी ईव्हीएमचा प्रश्न येत नाही आणि महाराष्ट्रामध्येच का येतो बरं?
काही जण असं म्हणतायत की लाडकी बहीण योजना जी आणली गेली त्याचा हा सगळा इम्पॅक्ट आहे, परंतु असं नाही. मला तुम्ही एक गोष्ट सांगा की लाडकी बहीण, आता बऱ्याच प्रसारमाध्यमांनी असं चालू केलं की लाडक्या बहिणीने वन साइड मतदान केलं. मग तसं जर का असेल, लाडक्या बहिणीने वन साइड मतदान केलं असेल तर कोल्हापुरामध्ये मुन्ना महाडिक यांना वैतागून संतापून लाडक्या बहिणींचे फोटो काढा, माझ्याकडे पाठवा, मी त्यांचा बंदोबस्त करतो, तुम्ही काँग्रेसच्या सभेला इतक्या मोठ्या संख्येनं कशा काय जाता, असं म्हणायची वेळ का आली होती? म्हणजे सांगायचा मुद्दा हाच आहे की लाडक्या बहिणींनी वन साइड मतदान केलेलं नाही आणि त्यामुळं काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या सभामध्ये प्रचंड महिला येत होत्या आणि त्यामुळं संतापून त्या ठिकाणी धनंजय महाडिकांनी हे स्टेटमेंट केलं होतं आणि त्यामुळं हे वन साइड वगैरे काही झालं नाही. आणि विशेष गोष्ट अशी आहे ना की जेवढे चॅनल्स आहेत, ABP असेल, TV9 असेल, जेवढे चॅनल्स आहेत महाराष्ट्रामध्ये, ते एक महिनाभरापासून तुम्ही बघा ते असं कॉलम पोल टाकत होते, प्रश्न विचारत होते. तुम्ही यूट्यूब जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार येणार, तुम्ही कोणाच्या बाजूने आहात, कोणाचे सर्वाधिक आमदार येणार, आणि त्या ठिकाणी ऑप्शन दिले जात होते महाविकास आघाडी की महायुती. त्यामध्ये सर्वच चॅनल्सच्या त्या पोलमध्ये महाविकास आघाडी ही 60%च्या पुढं होती, म्हणजे जवळपास कुठं 60, कुठं 65, कुठं 70% होते. कुठल्याही पोलमध्ये तुम्हाला महायुतीचं सरकार येणार असं कुठंही जाणवत नव्हतं, कुठंही त्या ठिकाणी वोटिंग नव्हती. मग ते वोटिंग करणारे, मत नोंदवणारे महिला नव्हत्या का? होत्या. आणि तसंही लाडक्या बहिणीला मिळणारे पैसे हे लाडक्या बहिणीच्या हातात न जाता ते त्यांच्या घरातील पुरुष मंडळीच्याच हातात जातात. आणि 1500 रुपयाची वाट पाहणाऱ्यांच्या आयुष्यात इतके प्रॉब्लेम आहेत ना की असे 1500 रुपये कधी येतात आणि कधी निघून जातात याचा मेळ सुद्धा लागत नाही. आणि त्या लाडक्या बहिणी त्या पैसे घेतात, स्वतःसाठी खर्च करतात, असं होत नाहीये. आणि बहुतेकांच्या घरामध्ये मतदान कोणाला करायचं गावखेड्यामध्ये हे पुरुष मंडळी ठरवतात. आणि त्यामुळं हे केवळ दाखवायला, केवळ बॅनर आहे की लाडक्या बहिणीमुळे आमचं असं झालं, परंतु असं अजिबात नाही. काहीतरी मोठी भानगड झालेली आहे, ती अजूनही पडद्याच्या आड आहे. अपेक्षा करूया ती लवकरच बाहेर येईल. मात्र तुमच्याही मनामध्ये असं आहे का की अरे जो अपेक्षित निकाल होता तो असा नाहीये? तुमच्या मनामध्ये खरंच हाच निकाल होता का? कमेंट नक्की करा. तुमच्या मनामध्ये हा प्रश्न पडलाय का की माझं मत नेमकं गेलं तरी कुठं? असं असेल तर कमेंट नक्की करा. धन्यवाद.